मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पारू प्रियाशी बोलत असते, कारण प्रियाने पारूला कॉल केलेला असतो. अ, पारू म्हणत असते, प्रिया मॅडम हे बघा, इकडे मला प्रॉपर्टी हवी आहे, मला माझा अधिकार हवा आहे. त्यावर प्रिया म्हणते, काय म्हणतेस पारू तू हे, म्हणजे तूच ती नोटीस पाठवली आहेस? त्यावर पारू म्हणत असते, हो प्रिया मॅडम, कसं आहे ना, इथे मला प्रॉपर्टी तर हवी आहे, मला माझा अधिकार हवा आहे. त्याचबरोबर इकडे माणूस इथे मी माझं आयुष्य भिकाऱ्यासारखं तर नाही ना काढू शकत. इथे घरातून मला बाहेर काढले आणि त्यामुळे आता मी किती दिवस असं जगणार आहे. आणि कसंही ना प्रिया मॅडम, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे अहिल्यादेवींनीच सगळी प्रॉपर्टी आणि कंपनी माझ्या नवऱ्याच्या नावावर केलेली आहे. आणि त्याचबरोबर माहिती आहे, इथे ती सगळी प्रॉपर्टी आणि त्याचबरोबर कंपनी मोठी करण्यामध्ये माझ्या नवऱ्याचा म्हणजे आदित्य सरांचा खूप मोठा हात आहे. मान्य आहे, श्रीकांत सरांनी आणि देवी आईने ती कंपनी उभा केली होती, पण त्याला कसं वाढवलंय, ती खूप मोठी कशी केली, हे सगळं माझ्या नवऱ्याने केलंय. मग एवढी मेहनत, एवढं कष्ट करून जे काही कमवलेलं आहे तेच तर मी मागण्याचा प्रयत्न करते ना, आणि म्हणून मला फक्त आणि फक्त माझा अधिकार हवा आहे, असं पारू म्हणत असते. तेव्हा लगेच आता पारूच्या डोळ्यातून अश्रू ओघळलेले असतात. इकडे प्रिया तर प्रियाला तर विश्वासच बसत नसतो की पारू ह्या सगळ्या गोष्टी बोलते. त्यामुळे ती म्हणत असते, हे बघा प्रिया मॅडम, मी फक्त आणि फक्त माझा अधिकार मागते, याच्या पलीकड काहीच मागत नाही, असं म्हणून आता इथे पारूने फोन ठेवलेला असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र प्रिया विचार करत असते, मला तर ह्या सगळ्या गोष्टींचा अजिबात विश्वास बसत नाही की हे सगळं काही इथे आता जी काही पारू आहे हे सगळं ती बोलत असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने केलेल्या असतील. मला ह्या सगळ्या गोष्टीचा विश्वास अजिबात बसत नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला गाडीमध्ये बसलेले असतात आणि तेव्हा इकडे आदित्य म्हणत असतो, काय झाले बाबा? अरे काय झाले म्हणजे काय झाले असं का विचारतोयस तू? तुला माहिती आहे आज तुझा वकील घरी आला होता. काय, माझा वकील घरी आला होता का आणि कशासाठी तो वकील घरी आला होता? तेव्हाच इकडे आता श्रीकांत म्हणत असतो, तुला खरं सांगू का, इथे तुझ्या वकिलांनी नोटीस पाठवलेली आहे. आणि नोटीस पाठवली कसली? अरे त्या नोटीसमध्ये इथे तू अहिल्याकडे प्रॉपर्टीचा हिस्सा मागितलेला आहे असं त्या नोटीसमध्ये आहे, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. काय बाबा, मी नोटीस पाठवली? नाही, हे शक्यच नाही. अरे असं काय करतोयस? त्या नोटीसवरती इथे तुझ्या सह्या होत्या आणि त्या नोटीसवरती तुझ्या सह्या असल्या कारणाने इथे तू ती नोटीस दुसऱ्या तिसऱ्या कोणी कशी पाठवू शकलेली असेल? अरे तुला जर प्रॉपर्टी हवी होती तर तू घरी यायचंस आणि त्याचबरोबर घरी येऊन इथे अहिल्यासोबत सगळ्या गोष्टी इथे तू बोलायच्यास ना, मग तुला ती प्रॉपर्टी का आणि कशासाठी हवी होती? तेव्हा आपण पाहतो की आता इकडे इथे आदित्य म्हणत असतो, बाबा प्लीज ट्रस्ट मी, मी कोणतीही कसलीही नोटीस नाही पाठवलेली, काही केलेलं नाही आहे मी.
हे बघ, पण नोटीस तर घरी आलेली आहे. तेव्हा लगेच आता आदित्य म्हणत असतो, बाबा मला नाही कळत आहे. त्यावर श्रीकांत म्हणत असतात, अरे तुझं असं अचानक घर सोडून जाण्याने इकडे मात्र अहिल्या अगोदरच किती कोलमडली आहे ह्या गोष्टी तुला माहिती आहेत का? आणि तरीसुद्धा तू अशी नोटीस इकडे पाठवलेली आहेस, त्यामुळे अजूनच बऱ्याच काही गोष्टी इथे झालेल्या आहेत. हे सगळं काही बोलत असताना आपण पाहतो की इकडे आता आदित्य त्याला त्या सगळ्या गोष्टी आठवतात, कशा पद्धतीने पारू हल्ली त्याच्यासोबत वागायची आणि त्याचबरोबर पारू त्याचा रागराग करायची, अहिल्याकडे जायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी इकडे ती बोलायची. जेव्हा तो काल घरी गेला होता आणि घरी गेल्यानंतर एक पालकत्व म्हणून तुम्ही ह्या पेपरवर सह्या करा असं सांगितलेलं असतं, कारण माझे नवरा आणि माझे पालक तर तुम्हीच आहात ना, तुम्हीच माझं शिक्षण करताय, मग ह्या पेपरवर सह्या करा असं म्हणून आता आदित्यने त्या पेपरवर सह्या केलेल्या असतात. आणि तेव्हा लगेच आदित्यला सगळं काही आठवलेलं असतं. आदित्य विचार करत असतो, म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी इथे घडलेल्या आहेत त्या सगळ्या पारूमुळे घडलेल्या आहेत, हे सगळं तो तिने केलेलं आहे असं त्याच्या लक्षात येतं. त्याचबरोबर आपण प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की अहिल्या आता तिच्या खोलीमध्ये असते. अहिल्या विचार करत असते, इकडे पारूने माझ्याकडून सात दिवसाचा वेळ घेतलेला आहे आणि पारूने माझ्याकडून सात दिवसाचा वेळ घेतल्यानंतर मात्र इकडे आता तिने मला इकडे प्रॉपर्टीची नोटीस पाठवलेली आहे. म्हणजे मला एक गोष्ट कळत नाहीये, इकडे पारू माझ्यासोबत कसला डबल गेम वगैरे तर करत नाहीये ना, ती माझ्यासोबत कसला डबल गेम वगैरे तर खेळत नाही ना. या सगळ्या गोष्टींचा इकडे आता अहिल्या विचार करत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे दिशा आणि दामिनी अहिल्याकडे आलेले असतात. दिशा दामिनी अहिल्याकडे आल्यानंतर त्या दोघीसुद्धा म्हणत असतात, म्हणत असते, हो त्या पारूला, त्या भिकारड्या पारूला इथे तुमची सगळी प्रॉपर्टीच हवी आहे, त्यामुळेच तर ती इथे सगळं काही गोष्टी करत आहे. मी तर तुम्हाला अगोदरच सगळ्या काही सांगितलं होतं, मी तर तुम्हाला डे वनपासूनच सांगितलं होतं की तिची काही पारू आहे ना, तिला फक्त आणि फक्त इथे तुमच्या प्रॉपर्टीमध्येच रस आहे आणि प्रॉपर्टीमध्येच इंटरेस्ट आहे, पण तुम्ही माझं कोणी ऐकायलाच तयार नव्हता. आता बघितलं ना काय होतंय आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मी तुम्हाला कितीतरी वेळा अरडून अरडून इथे ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तुम्ही मात्र माझं काहीच ऐकायला तयार नव्हतात, असं इकडे आता ती बोलत असते. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता लगेच दामिनी म्हणत असते, वहिनी मग आता तुम्ही काय करणार आहात, बॅकपॅक करायला घेणार आहात का? म्हणजे तसंही काय आहे ना, आता ही सगळी प्रॉपर्टी इथे दिशा म्हणत असते, ही सगळी प्रॉपर्टी इथे आता जो काही आदित्य आहे त्याला जाईल. आणि त्याचबरोबर तुम्ही एक काम करा, आता तुमच्या कंपनीने खूप साऱ्या अनाथ आश्रमाला आणि त्याचबरोबर वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे किंवा इकडे देणग्या दिलेल्या आहेत, म्हणून मी तुम्हाला काय म्हणते एक गोष्ट सांगू का, तुम्ही एक काम करा, त्यातलंच एखादं अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रम निवडा. वृद्धाश्रमामध्ये तुमची चांगली सोय होऊ शकते, चांगलंच पुण्य इथे तुमच्या कामी येऊ शकतं, म्हणून मी तुम्हाला हे सजेस्ट करेल. तेव्हा इकडे आता लगेचच दामिनी शांत बसलेली असते. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला तसं नसलं ना करायचं तर मी तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन देऊ का? इथे तुम्ही एखादं कुठलंही वृद्धाश्रम निवडा, नाहीतर मी मी तुम्हाला एखादं चॉईस करून देऊ का? मी जर तुम्हाला एखादं वृद्धाश्रम चॉईस करून दिलं ना तर एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगते, मी माझ्याकडून सगळा काही खर्च उचलण्यासाठी तयार आहे. मी तुमचा सगळा खर्च उचलेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असंच आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे दिशा म्हणत असते, तसंही तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला ना तुमच्या त्या प्रॉपर्टीमध्ये अजिबात काडी मात्रही रस नव्हता आणि आता आदित्यला सगळी प्रॉपर्टी नावावर करून द्यायची म्हटल्यावर तुम्हाला तर इथे अगदीच रस्त्यावरच यावं लागेल ना. त्यावर लगेच आता दामिनी म्हणत असते, ए दिशा वेडी आहेस का, काय चाललंय काय तुझं, तू असं कसं बोलू शकतेस ग? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला एक गोष्ट कळतेय का की इथे ही प्रॉपर्टी आणि त्याचबरोबर हे सगळं साम्राज्य इथे फक्त आणि फक्त इथे आदित्यने उभारलं नाहीये, ह्या पूर्ण प्रॉपर्टीमध्ये माझा आणि माझ्या नवऱ्याचा सुद्धा अगदीच तेवढा वाटा आहे, समजलं? असं म्हटल्यानंतर आता लगेचच अहिल्याला राग आलेला असतो. अहिल्याला राग आल्यानंतर ती तावतावच तिथून निघून जाते. आता तावतावच निघून गेल्यानंतर इकडे मात्र दामिनी आणि त्याचबरोबर दिशा बोलत असतात. इकडे आता दिश दामिनी म्हणत असते, काय गं मी मस्त बोलले ना, जमलं ना मला बोलायला? त्यावर लगेचच आता दामिनी म्हणत असते, थर्ड क्लास बोललेस, थर्ड क्लास, काही एक बरोबर बोलली नाही, समजलं? अति आगाऊपणा करतेस कधी कधी. आणि त्याचबरोबर एक्स सासूमामला कसं फिरवायचं, कसं घोरात घ्यायचं, ह्या सगळ्या आणि सगळ्या गोष्टी फक्त मला माहिती आहेत, समजलं तुला? असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर दामिनी म्हणते, पण तुला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता जी काही प्रॉपर्टी आहे ना ती प्रॉपर्टी इथे मला सुद्धा तेवढीच मिळायला पाहिजे ना, आणि माझा सुद्धा ह्या प्रॉपर्टीवर तेवढाच अधिकार आहे. आणि इकडे तुला एक गोष्ट सांगू, आता मनोहरनी सुद्धा ह्या प्रॉपर्टीमध्ये तेवढंच काम केलेलं आहे. त्यावर आता इकडे लगेचच दा दिशा दामिनीला म्हणत असते, यामुळेच मनोहरजी तुमच्या सोबत राहत नाहीत. त्यावर लगेचच आता इकडे दामिनीसुद्धा तिला म्हणत असते, सेम टू you, कारण इकडे तुझा नवरासुद्धा तुझ्यासोबत कुठे राहतोय, असं इकडे ती बोलत असते आणि तेव्हा लगेच निघून जाते. आता आपण पाहतो की आदित्य रागातच घरी आलेला असतो. जेव्हा आदित्य घरी येतो तेव्हा मात्र इकडे तो म्हणत असतो, पारू पारू असं म्हणून तो पारूला आवाज देतो. आता तेव्हा पारू पारू असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू म्हणत असते, हां बोला ना आदित्य सर, काय झालंय? पारू खरं खरं सांग, मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दे हवी आहेत खरी खरी. त्यावर आता लगेचच ती म्हणत असते, हां बोला ना, काय झालेलं आहे? तेव्हा इकडे आता तो लगेचच म्हणत असतो, तू आईला इथे लीगल नोटीस पाठवली आहेस का प्रॉपर्टीसाठी? तेव्हा ती म्हणत असते, हो पाठवली ना. काय?
मूर्ख आहेस का तू? तू आईला नोटीस पाठवलीस, डोक्यावर फिक्यावर पडली आहेस की काय? त्यावर ती म्हणत असते, हो, कारण हे बघा आपण अंगाच्या कपडे इथे तिथून बाहेर निघलोत आणि मला चांगलं ऐशोआराम, त्याचबरोबर दागदागिने, साड्या हे सगळं काही मला हवंय. मला माझं चांगलं आयुष्य जगायचंय. अगं मूर्ख आहेस का तू? तुला चांगलं आयुष्य जगायचंय म्हणजे? हो, कारण बघा ना, आपण जेव्हापासून इथून तिथून बाहेर पडलो तेव्हापासून आपल्याकडे काय आहे? आता एवढी सगळी ती प्रॉपर्टी आहे, मी माझा फक्त अधिकार मागितलाय, याच्या पलीकडे की काय मागितले मी? त्यावर लगेचच आता आता तो म्हणत असतो, अगं आपल्या स्वतःच्या मनगटामध्ये बळ आहे ना, आणि मी तुला म्हटलंय ना, मला फक्त तू थो थोडासा थोडासा वेळ दे. मला जर तू थोडासा वेळ दिलास ना तर मग मी इथे तुझी सगळी स्वप्न पूर्ण करेल. प्लीज प्लीज पारू. त्यावर ती म्हणत असते, तुम मी तुम्हाला थोडासा वेळ देत देत म्हटलं तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का? इथे तोपर्यंत तुम्ही एवढी सगळी प्रॉपर्टी जमा करेंत जमा करेपर्यंत मी इकडे म्हातारी होईल आणि तेच गोष्टी आणि तेच सगळं काही मला नकोय, समजलं तुम्हाला? असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच पारू, हे काय चाललंय सगळं, असं आदित्य म्हणतो. पारू हे बघ, माझ्या मनगटामध्ये तेवढी ताकद आहे आणि आपण अशी आपली जी काही स्वप्न आहेत ती इकडे दुसऱ्यांच्या जीवावर नसती पूर्ण करायची, आपण आपल्या स्वतःच्या जीवावर पूर्ण करू. त्यावर लगेच आता इकडे पारू म्हणत असते, अहो आदित्य सर असं काय करताय? ती प्रॉपर्टी इथे तुम्ही कमवली आहे, आपली प्रॉपर्टी हवी आहे ती, आणि मी आपण आपलाच अधिकार तर मागत आहोत ना, दुसरा आपण काय मागतोय? तेव्हा इकडे आता आदित्य म्हणत असतो, हे बघ, ती प्रॉपर्टी आपली नाही आहे, ती प्रॉपर्टी फक्त आणि फक्त इथे आई आणि बाबांची आहे, त्यामुळे अजिबात अजिबात ह्या सगळ्या गोष्टी मी इथे ऐकणार नाही किंवा सहन करणार नाही. त्यावर लगेचच आता इकडे पारू म्हणत असते, तुम्हाला नसल पाहिजे ती प्रॉपर्टी तर तुम्ही नका घेऊ, पण मला ती सगळी प्रॉपर्टी हवी आहे, असं सुद्धा आता इकडे पारू बोललेली असते. आता पारू हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे आदित्य पुन्हा भडकलेला असतो. तो म्हणत असतो, आज तू माझ्या आईचा खूप जास्त अपमान केलायस, मला ह्या सगळ्या गोष्टी अजिबात सहन नाही झालेल्या, समजलं तुला? आणि मी हे सगळं अजिबात सहन करणार नाहीये. त्यावर ती म्हणत असते, त्यामध्ये तुमचा तो प्रॉब्लेम आहे, मी ह्या सगळ्या गोष्टीला काहीही करू शकत नाही, समजलं तुला? त्यावर लगेच आता आदित्य म्हणत असतो, चल आत्ताच्या आत्ता आईची माफी मागायची आहे, असं म्हणून तो तिच्या हाताला धरूनच घेऊन जात असतो. तेव्हा लगेच पारू त्याच्या हातातला हात काढून घेते आणि झटकून देत असते आणि म्हणत असते, तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही खुशाल जा, मी अजिबात कुठे येणार नाही आणि मी माफी मागायला तर अजिबातच येणार नाही, असं पारू स्पष्टपणे सांगते. त्यावर लगेचच आता प्रेक्षकांनो आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जी काही आपली दामिनी आहे, दामिनी त्या सगळ्यांपासून थोडीशी बाजूला येते आणि दामिनी सगळ्यांपासून थोडीशी बाजूला आल्यानंतर इकडे मात्र ती लगेचच तिच्या वकिलांना फोन करत असते आणि तिच्या वकिलांना फोन केल्यानंतर ती म्हणत असते, वकील साहेब मी दामिनी किर्लोस्कर बोलते आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, किर्लोस्करांच्या इथे प्रॉपर्टीचे हिस्से व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे ही प्रॉपर्टी जेवढी त्या वहिनींची आहे तेवढाच इकडे माझासुद्धा त्या सगळ्या प्रॉपर्टीवर हक्क आहे आणि म्हणूनच मी इथे तुम्हाला एक गोष्ट सांगते. त्यावर इकडे आता तो म्हणत असतो, बोला हां काय? हे बघा, ज्या काही अहिल्या किर्लोस्कर आहेत ना, अहिल्या किर्लोस्कर आणि त्या सगळ्या प्रॉपर्टीचे दोन भाग सुरुवातीला करायचे, एक नावाने त्यांच्या आणि एक माझ्या, आणि त्यानंतर त्यांच्या नावावर जी प्रॉपर्टी येणार आहे त्या प्रॉपर्टीचं ते जे काही करतील ते त्यांचं त्यांचं करणार आहेत. पण अगोदर इकडे तुम्ही माझ्या नावाचं एक व्हील तयार करा किंवा एक पेपर तयार करा आणि तो पेपर आज तुम्ही इकडे घेऊन या आणि ती नोटीस इथे पाठवा, असं इकडे आता दामिनी सांगत असते. तेव्हा इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की पारू म्हणत असते, मी अजिबात त्यांची माफी वगैरे मागायला येणार नाही, त्यांचा आणि माझा संबंध काय आहे? उलट तुम्हाला एक गोष्ट सांगू का, त्यांनीच माझी माफी मागायला हवी. काय म्हणतेस काय तू पारू? हो, मी अगदीच बरोबर बोलत आहे, त्यांनीच माझी माफी मागायला हवी, कारण इथे त्यांनी एका सुनेचा अपमान केलाय. त्यांनी उलट मी त्यांची सून असून सुद्धा त्यांनी मला घराच्या बाहेर हकलले आणि इथे आज मी त्यांची माफी मागू? अजिबात नाही. त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, पारू इकडे मी तुझ्या ह्या स्वभावावर पे प्रेम नाही केलं, तू अशी नव्हतीस ग पारू, तू खूप बदलली आहेस. त्यावर इकडे लगेचच आता पारू त्याला हात दाखवते आणि म्हणत असते, का आता उगाचच माझ्यासोबत हे सगळं काही इतिहास गाऊ नका, मला ते सगळं अजिबात ऐकायचं नाही. पण आदित्य सर, मला एक गोष्ट सांगा, तुमचा नेमका काय प्रॉब्लेम आहे व तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे जर प्रॉपर्टी आपल्याला सगळी मिळाली तर? त्यावर इकडे तो म्हणत असतो, नाही पारू, मला प्रॉपर्टी नको आहे. आणि तेव्हा इकडे ती म्हणत असते, पण मला हवी आहे. त्यावर आदित्य म्हणतो, तुला प्रॉपर्टी हवी आहे ना, तर मग ठीक आहे, चल आत्ताच्या आत्ता आईकडे चल आणि तिथे जाऊन आईकडे तुझा तू हक्क माग, समजलं तुला? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, हे सगळं मला अजिबात पटलं नाहीये आणि तू आईची माफी मागत नाहीस तर ते तर अजिबात पटलं नाही. त्यावर लगेच आता पारू चिडते आणि म्हणत असते, इथून पुढे मला त्या किर्लोस्करांच्या घरचं आणि तुमच्या आईचं तोंडसुद्धा पाहायचं नाहीये. पण आदित्य लगेच आता इकडे पारूचा हात पकडतो आणि तिला तिकडे घेऊन जाण्याचा तो प्रयत्न करत असतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे प्रीतम म्हणत असतो, बाबा माझा तर अजिबात ह्या सगळ्या गोष्टीवरती विश्वास बसत नाही की आपल्या दादाने ही लीगली नोटीस पाठवली आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती मला अजिबात विश्वास नाही, असं इकडे तो बोलत असतो. तेव्हा समोर येणारे वकील असतात. खरं तर हे किर्लोस्करांचे इथे लीगली ॲडव्हाइस देणारे वकील असतात आणि जेव्हा ते इथे समोर येतात तेव्हा त्यांच्या हातातली नोटीस जी आहे ती अहिल्याकडे देतात. अहिल्या ती नोटीस वाचते आणि तेव्हा ती विचारते, हे सगळं काय आहे? खरं तर इथे ही तुमच्या घरातल्याच एका सदस्याने तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भामध्ये नोटीस पाठवलेली आहे. एक्सक्यूज मी, प्लीज कम, असं म्हणत असतात. आणि तेव्हा लगेच आता इकडे दामिनीची झगामगा आणि मला बघा अशीच एंट्री होत असते. दामिनी खूपच वेगळ्या ॲटिट्यूडमध्ये आलेली असते. सगळेजण पाहतच असतात. खरं सांगू प्रेक्षकांनो, खरंच खूप हसायला येत होतं बरं का जेव्हा मी पाहत होते तेव्हा. कारण आता जेव्हा दामिनी इथे येते तेव्हा तिने चेहऱ्यावरती मस्त गॉगल लावलेला असतो, स्टाईलमध्येच आलेली असते आणि आल्याबरोबर मस्त ती गॉगल डोळ्यावरचा हातात घेते आणि एकदम स्टाईलमध्येच आता इकडे अहिल्यासमोर बसत असते. आणि तेव्हा लगेच अहिल्या तिच्याकडे पाहते इकडे श्रीकांतला आणि त्याचबरोबर प्रीतमला तर रागच आलेला असतो बरं का, आणि हसूसुद्धा तेवढंच येतं. आता इकडे दामिनी म्हणत असते, त्याचं काय आहे ना वहिनी, ही किर्लोस्करांची जी प्रॉपर्टी आहे ना त्यामध्ये माझासुद्धा तुमच्या बरोबरीने हिस्सा आहे. कारण इकडे ही प्रॉपर्टी कमवण्यामध्ये माझा आणि माझ्या नवऱ्याचा सुद्धा तेवढाच हातभार आहे. मला माझा अधिकार द्या, मला माझी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून द्या आणि त्यानंतर तुमची जी काही प्रॉपर्टी शिल्लक राहते ती तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचे काय हिस्से करायचेत ना तेवढे तुम्ही करा, असं इकडे आता दामिनी म्हणत असते. आता त्याचबरोबर आपण पाहतो की वकील साहेब तुम्ही दिलेत ना पेपर त्यांच्याकडे, तर इकडे दिशा आता जिन्यामध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते, आता ह्या बाईने कोणती आणि कसली माती खाल्लेली आहे ते काहीच कळत नाही. ही बाई ना खरंच हातातोंडाशी आलेला सगळा घास इथे घालून टाकणार आहे असं सुद्धा आता इकडे दिशा दुरूनच बोलत असते. तेव्हा आता इकडे अहिल्या उठून उभी राहते आणि ती उठून उभी राहिल्यानंतर ती म्हणत असते, तुम्ही कोण आहात? मला असं वाटतंय की तुम्ही आमच्याच कंपनीमध्ये लीगल ॲडव्हाइसचं काम करताय आणि तुम्ही आमच्याच कंपनीमध्ये काम करून तुम्ही अशा प्रकारच्या नोटीस आम्हाला पाठवताय. प्रीतम, आत्ताच्या आत्ता ह्यांच्या कामाचं बघ आणि ह्यांना काढून टाक. त्यावर लगेचच आता ते वकील म्हणत असतात, करा मॅडम, हे बघा मला ह्यांच्या सांगण्यावरून हे सगळं काही करावं लागलं, माझा ह्या सगळ्यामध्ये काही संबंध नाही आहे, प्लीज असं करू नका. त्यावर लगेच तो माणूस निघून जातो. इकडे आता अहिल्या म्हणत असते, काय ना दामिनी, मला असं वाटतंय की मी आता मनोहरला कॉल केलाच पाहिजे. मनोहरला सांगते की तुझी बायको ना इथे प्रॉपर्टीतला हिस्सा मागते, मग तो काय करायचं ना ते सगळं काही ठरवेल. म्हणजे कसं आहे ना, तो तर प्रॉपर्टी काही घेणारच नाहीये, पण तुला सुद्धा इथे घरातून धक्के मारून बाहेर काढेल. त्यावर लगेच आता दामिनी कॅमेऱ्यासमोर येते आणि म्हणत असते, बापरे बाप, नको नको नको, म्हणजे प्रॉपर्टीही गेली, घरही गेलं आणि नवराही गेला, मग मी काय करू, मला तर भीक मागूनच खावं लागेल. करायला गेले आणि एक झालं, नको नको. इथे आपलं पटकन वहिनीला सॉरी म्हणते आणि वहिनीची सेवा करत राहते आणि वहिनीसोबतच राहते, पटकन पटकन असं म्हणून लगेच आता दामिनी मूळच्या रूपात येते आणि इथे अहिल्यासमोर उभी राहते आणि म्हणते, वहिनी खरं सांगू का, सॉरी सॉरी, मला ना कुठलीही प्रॉपर्टी वगैरे काहीच नको आहे, मला तर तुमच्या जन्म सेवेतच राहायचं आहे, मला तुमच्या सहवासात राहायचं आहे, मला तुमच्यासारखं होण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मला तुमची सेवा करायची, ते प्रॉपर्टी वगैरे मला काही नको आहे, प्लीज वहिनी प्लीज नका देऊ मला. असं म्हटल्यानंतर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही दिशा इकडे सगळं काही पाहत असते ती दिशा म्हणत असते, मूर्ख ही बाई, खरंच एवढं सगळं काही जे बोलत होती ना ते थोड्या वेळासाठी तरी ताणून धरायचं होतं ना, काय गरज होती हे सगळं काही लगेच बोलून माघार घ्यायची. त्यावर आता इकडे आपण पाहतो की ह्या सगळ्या काही गोष्टी इथे झाल्यानंतर इकडे मात्र लगेचच दामिनी म्हणत असते, वहिनी त्याचं काय आहे ना, खरं सांगू का, खरं ह्या सगळ्या गोष्टीबद्दल अगदी मनापासून मी इथे सॉरी म्हणते. मला हे सगळं काही अजिबात असं करायचं नव्हतं किंवा बोलायचं सुद्धा नव्हतं, पण मी बोलून गेले, प्लीज मला माफ करा, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आपण पाहतो की प्रेक्षकांनो इकडे आता दुसऱ्या बाजूला मात्र आदित्य जो आहे ना तो पारूच्या हाताला धरूनच घरामध्ये घेऊन आलेला असतो. जेव्हा तो घरामध्ये घेऊन आलेला असतो तेव्हा तो म्हणत असतो, आई बाबा असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे दिशा दुरूनच पाहते आणि हसत असते. तर इकडे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आता सगळेजण आहे त्याच स्थितीमध्ये उठून उभे राहतात आणि लगेचच त्यांच्याकडे पाहत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे दिशा जी आहे ना ती काहीच न बोलायच्या किंवा कोणी काहीच न बोलायच्या आधीच सगळ्यांसमोर येऊन उभी राहते आणि म्हणत असते, बघितलात बघितलं एक सासू मॉम, मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच सांगत होते ना, म्हणजे बघा ना इथे ही मुद्दामहून हे सगळं करते. ह्या ह्या मोलकरणीला इथे तुमचा मुलगा अजिबात नव्हता. आता जर तुम्ही तिला म्हटलात ना की इथे तुला प्रॉपर्टी हवी का आदित्य हवाय, तर लगेच ती म्हणेल मला प्रॉपर्टी हवी. हिचा पहिल्यापासूनच डे वनपासूनच इथे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये रस होता, म्हणजे तिला फक्त आणि फक्त इथे प्रॉपर्टीच हवी होती, बाकी कोणत्याच गोष्टी तिला इथे हव्या नव्हत्या, असं सुद्धा आता इकडे दिशा बोलत असते. मी तुम्हाला सगळं काही अगदी सगळं सगळं व्यवस्थित सांगत होते, पण तुम्ही मात्र माझ्या कोणत्याच बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. शेवटी ह्या भिकारड्या मोलकरणीने तिचे रंग दाखवलेच, बघितलं ना तुम्ही, असं आता इकडे जी काही दिशा आहे ती बोलत असते. तेव्हा आदित्य इकडे पारूला म्हणत असतो, पारू बोल ना, तुला काय हवं आहे बोल, तुला जे काही हवंय ना तू इकडे आईला माग, तुला प्रॉपर्टी हवी आहे ना तर तू मग ही सगळी प्रॉपर्टी मागू शकतेस. आणि तेव्हा आपण पाहतो की आता दिशाच्या तोंडाचा पट्टा सुरू असतो, पण आता पारू कशा पद्धतीने स्टँड घेईल आणि कशा पद्धतीने इथे प्रॉपर्टी अहिल्याकडे मागेल हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.